शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी शेवटच्या टप्प्यात दाखवले आहे. अख्खं घर तुटले. अजित पवार एकीकडे, सुप्रिया सुळे एकीकडे आणि शरद पवार एकीकडे गेले. शरद पवार यांनी हे नाही पाहिले की त्यांचे घर तुटते आहे. त्यांनी सांगितले, मी जातीवादी शक्तीसोबत जाणार नाही. रोज सकाळी 7 माणसे त्यांच्या घरी जाऊन बसायचे आणि बोलायचे भाजपात जाऊ. त्यांनी कधीच होकार दिला नाही, पण नकार त्यांनी असा दिला की ते इतिहासात नमूद होईल. शरद पवार यांनी आपले घर कोसळताना पाहिले, पण आपली विचारधारा सोडली नाही. वर्षभरात 50 वेळा राज ठाकरे सीएमकडे आणि सीएमच्या सीएमच्या यांच्याकडे चहा प्यायला आले आहेत. त्यामुळे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, ते राज ठाकरे आहेत. स्वतःचं नाटक कंपनी आणि मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाची नक्कल करू शकतात. दुसऱ्याच्या पक्षात काय सुरू आहे हे कशाला बघताय? आम्ही खुलेआम सांगतो आहोत, आमच्यातून गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. पोलिसांनी सगळे त्यांच्या ताब्यात आहेत, पण लोकांची मते ही लोकांच्याच ताब्यात आहेत ना. गद्दारांना मते द्यायची नाही हे महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं आहे. अशी दमदाटी करत सुटलास तर लोक चिडतील, असं राजकारण कधी आम्हाला पाहिलं नाही.
शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं. अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगायचं बरं जाऊया, बरं जाऊया. दररोज सकाळी 7 माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. त्यांना चहा पिऊन बरं विचार करतो. याला काय त्यांचा होकार नव्हता. त्यांनी नाकार कसा दिला हे इतिहासात नमूद होईल की त्यांनी आपलं घर पडताना बघितलं पण त्यांनी विचारधारा सोडली नाही.
सर, प्रकाश आंबेडकर हेही म्हणतायत की 15 जागा
एवढी लागणार नाही रे.
सर, काल सुप्रियाताई आणि सुनेत्राताई एकत्र भेटल्या, गळा
15.
अहो ते ठीक आहे ना, जाऊ द्या ना. शेतकऱ्यांचं भलं कुठे झालं तर आज नुकसान होईल. कांद्याचं तेच झालं, ऊसाचं तेच झालं, धानाचं तेच झालं, सगळीकडूनच शेतकरी अडचणीत सापडलाय. शेतकऱ्यांचं गव्हर्नमेंटच शेतकऱ्यांचं नाही, शेतकरी हे गव्हर्नमेंट फक्त बिल्डर्सचं आहे. 15-20% द्या आणि कुठलंही काम करून घेऊन जा.
Loknayak news.